अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवा लावण्याचे स्वप्न बाळगा. नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग swamiseva या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. भक्तांनो, प्रेम हा जीवनातील एक अविभाज्य घटक आहे. जर ते तुमच्याजवळ असेल तर तुम्ही पूर्ण जग जिंकण्याचे सामर्थ्य तुमच्याजवळ आहे असे समजा. भक्तांनो, जर कोणी तुमच्यावर विनाकारण चिडत असेल, जर तुमच्याशी विनाकारण रागाने बोलत असेल, तर तुम्ही तुमच्याजवळचे प्रेमाचे शीतल पाणी त्या क्रोधाग्नीवर ओता आणि चमत्कार बघा, क्रोधाचे रूपांतर प्रेमात होईल. स्वामी म्हणतात की बाळा, माणसाचे मन हे दिसत नसले तरी ते फार विशाल आणि चंचल आहे. ते आत्ता ह्या ठिकाणी असले तर दुसऱ्या क्षणाला ते कोठे असेल हे आपण सांगू शकत नाही. मनात विचारांचे प्रचंड मोठे भांडार आहे. त्यात काही बरोबर तर काही चुकीचे विचार आहेत. चांगले अनुभव, चांगल्या आठवणी नेहमीच चांगले विचार देतात. पण द्वेषाचा किंवा मत्सराचा कोणताही विचार जर चोर पावलाने आत आला, म्हणजे तुझ्या मनात किंवा डोक्यात आला की सुख हे नाहीसे होते. फक्त प्रेमळ विचारच आपल्याला दुःखमुक्त करू शकतात. नेहमी दृष्टिकोन हा सकारात्मकच हवा. स्वामी म्हणतात की या जगात तुला कोणतीही गोष्ट फुकट मिळत नाही. प्रत्येक गोष्टीसाठी तुला पैसे मोजावेच लागतात. पण बाळा, तुला बोलण्यासाठी मात्र एकही पैसा खर्च करावा लागत नाही. म्हणून नेहमी प्रेमळ, सत्य आणि गोड बोलायला हवे. अरे, प्रेमाने बोललेला एक शब्द कित्येक दुःखी हृदयांचे सांत्वन करू शकेल. बाळा, तुझा खरा गुण म्हणजे प्रेम करणे आहे. हे जर तू जाणलेस तर द्वेषाला जागाच राहू शकणार नाही. अरे, तू म्हणजे माझ्यासाठी एक सुगंधी पुष्प फूल आहेस. पण बाळा, आम्हाला अपेक्षित सुगंध तू सर्वत्र पसरवितोस का याचा विचार कर. आणि अरे, या जगात सर्वत्र प्रेमाचा सुगंध पसरविणे हे तुझे प्रथम कर्तव्य आहे. तुम्हाला सारखे असे वाटते की मला कोणी महत्त्व देत नाही, या कारणामुळे जर तुम्ही एकटे राहत असाल तर तुम्हाला कधीच महत्त्व मिळणार नाही. पण जर का तुम्ही तुमच्या नातेवाईकात, मित्रमंडळात प्रेमळ, गोड स्वभावी व सहकारी वृत्तीचे व्हाल तेव्हाच तुम्ही जास्त महत्त्वपूर्ण ठराल. लहान, मोठे किंवा वृद्ध असे कोणीही असो, त्यांना तुम्हाला प्रेम देता आले पाहिजे. कठोर शब्दांकडे दुर्लक्ष करून आपल्याला प्रेमळ बोलता आले पाहिजे. नेहमी नम्रतेचा वेश परिधान करा आणि मग तुम्हाला इतरांचे प्रेम व सहकार्य जरूर लाभेल. स्वामी म्हणतात, प्रेम जितके तुम्ही अधिक द्याल तितके अधिक ते तुम्हाला मिळेल. जितके अधिक ते तुमच्यापाशी असेल तितके ते देणे अधिक सोपे होऊन जाते. अरे, तुला तुझ्या परिस्थितीमुळे दान करता येत नसेल तरीही काही हरकत नाही, पण मात्र तू निस्वार्थपणे इतरांवर प्रेम कर, कारण प्रेम व दया करणे हे सुद्धा दानाचे एक रूपच आहे. नेहमी लक्षात ठेव, प्रेमाश्रू दुःखास कारणीभूत होत नाहीत, ते मोती बनतात. या कडू जगात खऱ्या प्रेमाचा एक थेंब म्हणजे वाळवंटात महासागरासमान होय. जेव्हा मत्सर आपले भयानक डोके वर काढतो तेव्हा ज्यांच्यावर आपण प्रेम करतो ते सुद्धा आपले वैरी बनतात. म्हणून मत्सर या किड्याला आपल्या आयुष्यात आणि मनात कधीच थारा देऊ नका. या जगात अशी कोणतीही गोष्ट नाही जी प्रेमाने जिंकली जाऊ शकत नाही. शत्रूपासून मुक्त होण्याचा उत्तम मार्ग म्हणजे त्यांना आपले मित्र बनविणे होय आणि त्यासाठी तुम्हाला प्रेमाची गरज आहे. आयुष्यात काही नाही कमविले तरी चालेल, मात्र प्रेमाची चार माणसं नक्कीच कमवता आली पाहिजेत. तसेच आपण कशावर प्रेम करतो त्यानुसार आपली जडणघडण होत असते, त्याचा परिणाम प्रत्यक्ष आपल्यावर होत असतो. त्यामुळे योग्य गोष्टींवरच प्रेम करावे. एखादे अवघड कार्य प्रेमभावनेने केले तर यश तात्काळ मिळते. यश तुमच्याजवळ येण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. स्वामी म्हणतात की बाळा, तुझ्या मनात जर विश्वास व विजयाची भावना असेल तर नक्कीच तुला यश मिळवता येईल. पण जर तुझे विचार दुर्बल असतील तर मात्र तुझ्या पदरी अपयशच पडेल. म्हणून नेहमी विचार चांगले व सकारात्मक ठेवा. विजय तुमचाच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आताच कमेंटमध्ये लव you God असे टाईप करा आणि चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच व्हिडिओला लाईक करून भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.